ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. भिडी येथे सत्य साईबाबा यांचा 100वा जन्मदिन महोत्सव विविध सामाजिक उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक साई सेंटरवरून निघालेल्या हजारो साई भक्तांच्या व भजनी मंडळाच्या दिंड्या, पताका, पालखी सोहळ्याने भाविकांचे मन आकर्षित करत ओम साईरामच्या गजराने भिडी नगरी दुमदुमली होती. येथील साई सेंटरमध्ये सत्य साईबाबा यांचा 100वा जन्मोत्सव सत्य साई सेवा समिती व सत्य साई संघटना वर्धा यांच्या वतीने 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या कालावधीत पार पडला. या कार्यक्रमात ग्रामसफाई, आरोग्य शिबिरे, फळ वाटप व इतर सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 23 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजता सेंटरवरून निघालेल्या पालखी सोहळ्यात तालुक्यातील भजनी मंडळे, बालभजनी मंडळे, वेशभूषेतील सत्यसाई बाबा हे आकर्षित ठरले. या दिंडीत परिक्षेत्रातील व तालुक्यातील साई भक्त सहभागी होऊन दिंडी गावातील मुख्य मार्गाने जाऊन दिंडीचे दर्शनीय ठिकाण व मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. छत्रपती चौक ते भाविकांना चहा नाश्ता चे आयोजन करण्यात आले. दुर्गामाता चौकात थंड पेय देण्यात आले. गावातील शिवाजी चौक, दहीहांडी चौक, भवानी माता मंदिर, ग्रामपंचायत चौक, गोपालकृष्ण मंदिर, लक्ष्मी माता मंदिर येथे भव्य स्वागत करण्यात आले. दिंडीचा समारोह स्थानिक सत्यसाई सेंटरवर सर्वप्रथम आरती, पालखी पूजन ह.भ.प. तिजारे महाराज व ह.भ.प. सुभाष धोटे महाराज, ह.भ.प. कैलास महाराज अमरावती यांच्या हस्ते करून स्वर्गीय सुरेशराव डफळे यांनी येथे साई सेंटरकरिता जागेचे दान केले. त्यांच्या पत्नी श्रीमती किशोरीताई डफळे यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला हैदराबाद येथून साई भक्त सुभाष जाधव परिवारासह व त्यांच्या मातोश्री गिरजाबाई यांच्या वतीने दिंडीमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी 20 ते 22 भजनी महिला मंडळांना व सर्वश्री सदस्यांना साडी, चोळी व टिफिन भेट देण्यात आले. या दिंडीत आकर्षित ठरलेले आडेगाव येथील बालगोपाल भजनी मंडळांना यावेळी गौरवण्यात आले. तसेच सामाजिक क्षेत्रात सतत कार्य करणारा व्यक्तीचाही येथे सत्कार करून गौरवण्यात आले. यात नाचणगाव, बोरगाव, बाभुळगाव, वाबगाव, काजळसरा, रत्नापूर, शिरपूर, चिंचाळा, अकोली, आडेगाव, गणेशपूर व भिडी परिक्षेत्रातील व तालुक्यातील नामवंत महिला भजनी मंडळांची येथे उपस्थिती होती व या भरगच्च कार्यक्रमाला 9 दिवस सत्यसाई सेवा समितीच्या सर्वश्री सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi.